लक्ष्मीपूजन अतिशय आणि सर्वात मोठा दिवस तुम्ही तुमच्या घरात अगदी साध्या पण विधिवत पद्धतीने मंत्रसहित असंच करा लक्ष्मीपूजन, अखंड लक्ष्मीचा घरात वास राहील. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. प्राप्त लक्ष्मी प्रत्येकाची स्थिर राहू दे आणि अप्राप्त लक्ष्मीसुद्धा प्राप्त होऊ दे, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, लक्ष्मीपूजन आपल्या घरात अगदी विधिवत पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने संपूर्ण मंत्रसहित आपल्याला घरात लक्ष्मीपूजन कसं करावं त्याच संदर्भातील आज माहिती आहे. त्याचबरोबर फक्त लक्ष्मीपूजन करून होत नाही, लक्ष्मीपूजनचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जी काही सेवा काही करायची आहे, अर्थात आपण लक्ष्मीपूजा करत असतो पण सेवा काय करायची तेच आज आपण बघणार आहोत. तर बघा, लक्ष्मीपूजन जेव्हा आपण करत असतो ना, त्याच्या आधी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते, भगवान विष्णूंना आवाहन करायचं असतं. आता भगवान विष्णूंची सेवा काय करायची किंवा तुम्ही भगवान विष्णूंना स्मरूनसुद्धा सेवेला सुरुवात करू शकता. तर आता ते कसं करायचं तेच आप-, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर या वर्षीची दोन हजार पंचवीसचं लक्ष्मीपूजन नेमकं कधी करावं हा खूप मोठा संभ्रम लोकांमध्ये आहे, कारण वीस तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या लागणार आहे, तर एकवीस तारखेला पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी संध्याकाळी संपणार आहे. तर हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून आपल्याला लक्ष्मी आणि कुबेर यांचे पूजन एकवीस तारखेला करायचं आहे. संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपर्यंत ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत करायचे. हा शुभमुहूर्त आहे. कुठल्याही सेवेची सुरुवात आपल्याला दीपप्रज्वलने करायची असते, तर आपल्याला सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला आपल्याला समई किंवा दिवा लावायचा आहे. सेवा सुरू करायच्या आधी आपल्याला आचमन करायचं असतं, संकल्प करायचा असतो. सुरुवातीला आचमन करायच्या आधी आपल्याला देवीला स्मरून एक मंत्र म्हणायचा असतो. तर तो कोणता, तर बघा, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणून सुरुवातीला आचमन करायचं असतं. आचमन करताना आपल्याला भगवान विष्णूंचे सुरुवातीला तीन नाव घ्यायचे आणि चौथ्यांदा नाव घेऊन पाणी सोडायचं असतं. सर्वप्रथम भगवान विष्णूंचं पहिले नाम ओम केशवाय नमः असं म्हणून पाणी ग्रहण करायचं. दुसऱ्यांदा ओम नारायण नमः असं म्हणून पा-, पाणी ग्रहण करायचं. तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं म्हणून पाणी ग्रहण करायचं आणि चौथ्यांदा ओम गोविंदाय नमः असं म्हणून पाणी खाली तामणात सोडायचं. ह्याला आचमन करणं म्हणतात. आचमन करून झाल्यानंतर येतो तो आपल्याला संकल्प करायचा असतो. आता सगळ्यात आधी आचमन कोणी करायचं, जो व्यक्ती पूजा करणार आहे, मग स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांनी आचमन करायचं असतं. आता आपण संकल्प कसा करायचा तर ते बघूया. आता संकल्प करताना हातात थोड्याशा अक्षता घ्या, पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, एक फूल घ्यायचं. हे झाल्यावर आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करावा तर आता बघा, संकल्प करताना आपल्याला या सगळ्या वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र म्हणायचं. जर गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. म्हणजे जर समजा मी पूजा करत असेल तर मी रोहिणी कश्यप गोत्रातील मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून माझ्या कुटुंबातील एक वाचिक मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम सैध्य सैधर्य आयुष्य आरोग्य ऐश्वर अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाळ टिकण्यासाठी आई वडील गुरु भक्ती सेवा व सानिध्य प्राप्त करण्यासाठी तसंच घरात कलेश क्लेश कलह निर निवारण होण्यासाठी कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञेनं दिवाळीनिमित्त लक्ष्मीपूजन मी करत आहे असा संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यावर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी सोडायचं आणि आपला हात स्वच्छ वस्त्राने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता संकल्प करून झाल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची असते. आता मांडणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. बघा, आपल्या सगळ्यात आधी आपण आचमन केलं, त्याच्यानंतर संकल्प केला. आपल्याला देवाच्या उजव्या बाजूने म्हणजे आपल्या डाव्या बाजूने कलशाची स्थापना करायची आहे. आता कलशाला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे आहे. कलश देवतोभ्य नमः हरिद्रम कुंकुम समर्पयामी किंवा ज्यांना काहीच येत नाही म्हणता त्यांनी सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. आणि कळशाला आपल्याला फूल किंवा तुमच्याकडे गजरा असेल तर क कळशाला गजरा अर्पण करायचा आहे. ही झाली कळशाची स्थापना. कलश स्थापन कसं करायचं ते तुम्हाला सांगितलं, ते तुम्हाला माहिती पण आहे, पण थोडक्यात सांगते. सर्वप्रथम आपल्याला एक तांदळाची रास खाली काढून घ्यायची, त्याच्यावर हळदी कुंकूचे हळद हळद कुंकू टाकायचं आहे. तुमच्याकडे तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या असेल तर तो घ्या, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, एक सुपारी टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्याला आपल्याला नंतर फूल टाकायचं आहे, त्याच्यावर पाच विड्याची पानं घ्यायची आहेत आणि वरती नारळ ज्याला आपण श्रीफळ म्हणतो त्याची पूजा करायची. आता नारळ तिथे ठेवायचा आणि नंतर कळशाची पूजा करायची. आता कळशाच्या शेजारी सर्वप्रथम लक्ष्मीची मूर्ती असावी. बऱ्याच ठिकाणी असं असतं की लक्ष्मीची फोटो ठेवला जातो. जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. लक्ष्मीची मूर्ती ठेवायची किंवा लक्ष्मीचा फोटो ठेवायचा. लक्ष्मीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असावा. तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तर नाही ठेवला तरी चालेल. आणि देवीच्या डाव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला कुळदेवीचा फोटो असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्या शेजारी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी फक्त लक्ष्मीची पूजा नाही केली जात, त्याच्याबरोबर भगवान कुबेरांची सुद्धा पूजा केली जाते. म्हणून लक्ष्मीच्या समोर सर्वप्रथम गणपती बाप्पांची सुपारी किंवा मूर्ती घ्यायची आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की पूजेला दोन मूर्त्या चालतात का, तर हो चालतात. मग तुम्ही इथे मोठ्या मूर्तीच्या जागी छोटी मूर्ती पण घेऊ शकता किंवा फोटो घेऊ शकता. जर तुमच्याकडे एक मूर्ती असेल तर तुम्ही फोटो वापरा, त्याच्या शेजारी आपल्याला कुबेरांचं सुद्धा पूजन करायचं असतं.
कुबेरांची मूर्ती असेल तर ती स्थापित करू शकता.
नाहीतर सुपारी स्वरूप आपल्याला कुबेराची सुपारी कुबेराची सुपारी आपल्याला घ्यायची आहे. कुबेरांची सुपारी आपण जेव्हा कोजागिरी पौर्णिमेला आपण त्यांची सुपारी मांडली होती तीच सुपारी आपल्याला आता लागणार आहे. आता इथे माता लक्ष्मीच्या समोर जर श्रीयंत्र असेल तर आवर्जून त्यांची स्थापना करा किंवा भगवान कुबेर ज्या मूर्तीसोबत किंवा मूर्ती नसेल तर सुपारीसोबत जरी तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्यांचीसुद्धा स्थापना करू शकता. हे झाल्यावर आपल्याला देवतांच्या म्हणजे देवांच्या आपल्याला देवांच्या उजव्या बाजूस शंख ठेवायचा आहे, देवांच्या डाव्या बाजूस घंटा ठेवायची आहे. आपल्याला आपल्या आपल्या डाव्या बाजूस शंख ठेवायचा आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला घंटा ठेवायची आहे. ही झाली साधी सोपी मांडणी. मांडणी कशी पण असू द्या, कोणाकडे काय आहे आपल्याकडे काय नाही याच्यापेक्षा आपण आपल्या घरात ज्या वस्तू आहेत त्यांनी आपल्या लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, लक्ष्मीचे स्वागत करायचं आहे. कारण ह्या दिवशी प्रत्येकाच्या घरात अगदी श्रीमंत असो किंवा गरीब असो प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे, ती येणार आहे, म्हणून तिचं स्वागतही आपल्या तेवढ्याच आनंदाने करायचं आहे. आता सर्वप्रथम पूजेचा सगळ्यात आधी मान असतो तो गणपती बाप्पांचा. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावं. सुरुवातीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा ही प्रार्थना करायची आहे. लक्ष्मीपूजन करताना घरातले सर्व मंडळी एकत्र येऊन त्यांनी लक्ष्मीपूजन करावं. नाहीतर काय होतं, आपल्या घरातले अर्धे लोक घरातल्या कामात व्यस्त असतात तर बाकीचे लोक लक्ष्मीपूजन करण्यात व्यस्त असतात. असं करायचं नाही. कुटुंबातील सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता, आपल्याकडे दुर्वा असेल तर दुर्वा, लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. ज्यांना अथर्वशीर्ष म्हणता येणं शक्य नाही त्यांनी फक्त ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या नैवेद्यात म्हणजे जेव्हा आपण गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्याला तुळशीचा वापर करायचा नाही आहे. ही झाली सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आता आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. सर्वप्रथम ज्यांच्या घरात मातीची मूर्ती आहे त्यांनी कसं करावं, आपल्याला लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक तर घालायचा असतो. ज्यांच्या घरात मातीची मूर्ती आहे त्यांनी काय करावं ते सांगते. आपल्याला फूल घ्यायचं आहे, फूल थोडंसं पाण्यात भिजवायचं आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं मंत्र जप करत एकवीस वेळा तुम्हाला त्या मूर्तीला मूर्तीवर ते फुलाने पाणी शिंपडायचं आहे. म्हणजेच काय, तुमच्याकडे मातीची मूर्ती आहे त्याच्यामुळे अभिषेक घालू शकत नाही, पण जर तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल किंवा कुठलीही मूर्ती असेल धातूची वगैरे तर तुम्ही या मूर्तीवर अभिषेक घालू शकता. किंवा तुम्ही सुपारी जरी ठेवली ना लक्ष्मीची प्रतीक म्हणून तरी सुद्धा चालेल. आता ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या साध्याचा मंत्राचा मन या साध्या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. ज्यांना श्रीसूक्त म्हणणं पठण करणं शक्य असेल तर त्यांनी आवर्जून कमीत कमी एक वेळा तरी श्रीसूक्त पठण करावं. श्रीसूक्ताचं पठण करून झाल्यावर फलश्रुती म्हणायचे. फलश्रुती म्हणताना हात जोडायचे. ही सगळी सेवा करत असताना शुद्ध मनाने अंतःकरणाने करायचे आहे आणि खरंच माझ्या घरात माता लक्ष्मीने प्रवेश केला आहे आणि मी तिचे स्वागत करत आहे या सद्भावनेने पूजा करायची असते. माता लक्ष्मीच्या पू मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवून द्यायचे. आता आपल्याला माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे, तिलाही फूल अर्पण करायचे आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. ज्यांना महालक्ष्मीचं अष्टक महालक्ष्मी अष्टकमचं पठण करता येतं त्यांनी महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठण करू शकता. आता याच्यानंतर आपल्याला कुबेरांच्या मूर्तीचं, जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर आवर्जून मूर्तीवरच अभिषेक करा, नसेल तर सुपारीसुद्धा चालते. कारण इथे कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. कुबेर यंत्र देवघरात चालतं, कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवू नये. मग ती कुठे ठेवावी तर ती तिजोरीत ठेवायची असते. आता कुबेर मंत्र कुबेर मंत्र तुम्हाला जो येतो तो तुम्ही म्हणू शकता. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. तुम्हाला या कुबेर कुबेरांचा जो मंत्र येत असेल तो तुम्ही मंत्राचा जप करू शकता. आता इथे सुपारी स्वरूप सुपारीचा सुपारी स्वरूप कुबेरांची स्थापना करून झाल्यावर श्री कुबेरांची मूर्ती यांच्या जागेवर ठेवायचं आहे. तुम्ही फोटो जरी असेल तरी तुम्ही फोटोसुद्धा पूजू शकता. तर या फोटोची सुद्धा तुम्हाला पूजे पूजा करायची आहे. जर फोटो असेल तर फोटोची पूजा करा, नसेल तर सुपारी स्वरूप कुबेरांच्या कुबेरांची पूजा करायची आहे. त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, त्यांचीसुद्धा विधिवत पूजा करायची आहे. कुबेरांना पिवळं फूल आवडतं तर पिवळं फूल किंवा घरात जे पण कुठलं फूल उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवू शकता. माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यावर तुम्हाला श्रीयंत्रावर अभिषेक करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर फक्त त्याची आपल्याला पूजा केली तरी चालेल. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या पद्धतीने आपल्याला पूजा करायची. आता हे आपलं पूजन करून झाल्यावर आपल्याला कुलदेवीचं मूर्ती असेल, टाक असेल तर तिथे त्यांच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला श्रीसूक्तचं पठण करून अभिषेक करायचा असतो. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर किंवा टाकावर कुलदेवीच्या सुद्धा पूजा करायची असते. आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा पूजा करायची असते. फक्त कुबेर आणि लक्ष्मी यांची पूजा नाही, आपली कुलदेवी सुद्धा महत्त्वाची आहे, जी कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. आणि महाराज आपल्या आयुष्यात महाराजांशिवाय पर्याय नाही आहे. गुरूंच्या सानिध्यात असलेली कुठलीही सेवा त्वरित फलदायी देते असं म्हटलं जातं. तर आता ही जी लक्ष्मीची मूर्ती आहे या मूर्तीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे. कुबेरांच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे. त्याच्यानंतर फूल असेल तर फूल, हार दे हार असेल तर ते देखील तुम्हाला अर्पण करायचे आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे मातीची मूर्ती असेल तर तिच्याबरोबर पण अभिषेक करताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे आणि लक्ष्मीची सुद्धा हळद कुंकू अक्षता लावून तिची आपल्याला पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आता हे झाल्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असं म्हणून भगवान विष्णूंना अष्टगंध लावून घ्यायचं आहे. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आता हे आपल्याला कशाची पूजा करायची आहे, जो आपण तुम्हाला मी सांगितलं की विष्णूंचा फोटो, विष्णू आणि माता लक्ष्मींचा जो फोटो आहे त्याची आपल्याला या पद्धतीने पूजा करायची आहे. घरात जी फुलं असेल ती आपल्याला विष्णू भगवानांना अर्पण करायचे आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या पद्धतीने आपल्याला त्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे. आता आपल्याला कुळदेवीची सुद्धा पूजा करायची आहे. तर कुळदेवीची पूजा करत असताना आपल्याला मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करायचा आहे, नसेल तर आपल्याला फक्त एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे किंवा आपल्या घरात आपल्याला एकवीस वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं क्लीं चामुंडाय विचे या पद्धतीने. आता महाराजांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. महाराजांची पूजा करत असताना एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुषसूक्ताचं पठण करावं. पण जर तुम्हाला इतका वेळ नसेल तर हरकत नाही, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता आपली सगळ्यांची पूजा करून झाल्यावर आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा मान असतो तो या झाडूला. हा झाडू म्हणजे ह्या लक्ष्मीला जिला आपण झाडू म्हणत असतो, पण कमीत कमी लक्ष्मीपूजनच्या दिवशी तरी त्याला झाडू बोलू नका, तिला लक्ष्मी बोला. आपल्याला या लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तिला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे आणि ही सुद्धा माझी लक्ष्मी आहे, आज मी तिची पूजा करत आहे या सद्भावनेने या लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्या घरात जी रोख रक्कम असेल त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची असेल असते तर ही सुद्धा तुमची लक्ष्मी आहे. सोनं चांदी तुमच्या घरात जे असेल त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर नाणी ज्याला आपण चिल्लर म्हणतो, तर खरं तर आपली लक्ष्मी असते, तर ह्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची असते, कारण ती खरी लक्ष्मी आहे. प्रत्येकाच्या घरात दिवाळीच्या दिवशी आपण ही लक्ष्मीपूजनची वही आणतोच आणि त्याच्या पहिल्या पानावर शुभ लाभ काढायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे आणि याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. जे लोक व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांच्या घरात तर खूप मोठी पूजा असते. तर आपण ह्या दिवशी आपल्या ज्या वस्तू वापरतो, मग तुम्ही गाडीच्या चावीची पूजा करू शकता, तुमचं बँकचं क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड असेल, बँकचं पासबुक असेल तर याची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची असते. ही सगळी पूजा करून झाल्यावर लक्ष्मीपूजनला जसं झाडूचा मान असतो त्याच पद्धतीने मिठाचा सुद्धा मान असतो. आपल्याला दिवाळीच्या दिवशी आपल्याला धणे आणि मीठ यांची पूजा करायची असते. काही ठिकाणी बोळक्यांमध्ये किंवा लोटक्यांमध्ये फक्त लाया बताशी ठेवली जाते आणि डायरेक्ट मिठाची पुडी ठेवली जाते, त्याची पूजा केली जाते. तुमच्याकडची पद्धत असेल ती तुम्ही करू शकता, पण या मातीच्या लोटक्यांमध्ये त्या मिठाची सुद्धा पूजा करायची असते आणि या धनाची सुद्धा पूजा करायची असते आणि ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर आता ही पूजा करताना मनात हीच सद्भावना असावी की मी माझ्या घरात असलेल्या धनधान्यांची पूजा करत आहे, माझ्या घरात चिरकाल लक्ष्मी टिकू दे, कधीही अन्नधान्याचा तुटवडा होऊ नये अशीच तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे करून झाल्यावर जो काही गोडाचा नैवेद्य, जे काही दिवाळीला फराळ आपण केलेला आहोत ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्ही पाच फळंसुद्धा ठेवू शकता किंवा एक फळ तुम्ही पाच प्रकारे सुद्धा ठेवू शकता.
मला तरी माहीत आहे की आता महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरात दिवाळीच्या दिवशी गोडधे गोडधोड नैवेद्य केला जातो, पुरणाचा नैवेद्य केला जातो, जे काही फराळ केला जातो ते सगळं आपण देवांना दाखवतो आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ते फराळ ग्रहण करायचं असतं. तर तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत आहे का मला सांगा. तर या पद्धतीने आपली लक्ष्मीपूजनाची मांडणी करून झाली. सगळ्यात आधी आपल्याला सेवा ही तेवढीच महत्त्वाची आहे. आरती झाल्यावर सेवा करायची असते. माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला मोठा दिवा लावायचा आहे. तो शुद्ध गाईच्याच तुपाचा दिवा असावा. तो दिवा ती पंती इतकी मोठी असावी की ती रात्री बारा वाजेपर्यंत जळेल. तुपाचा दिवा लावून झाल्यावर घरात पंत्या आहेत, भरपूर पंत्या तुम्हाला लावायच्या आहेत. इतक्या पंत्या लावायच्या की आपल्याला कुठल्याही लाईटचा प्रकाशसुद्धा त्या पंत्यांसमोर फिका पडेल. तर संपूर्ण पूजा करून झाल्यावर वेळ येते ती आरतीची. आरती कुठली करायची तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करायची. गणपती बाप्पांच्या आरतीनंतर आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची, जी तुम्हाला कुठे पण उपलब्ध होऊन जाईल, किंवा तुम्ही दुर्गे दुर्गेट भारी देवीची आरती जर केला तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवीची आरती म्हणायची, नंतर महा महाराजांची आरती करायची. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण आधी गणपती बाप्पांची आरती करतो, नंतर महाराजांची करतो, नंतर लक्ष्मीची करतो आणि नंतर कुलदेवीची करतो. तुम्ही याप्रमाणे सुद्धा देवींची आरती करू शकता. आरती करत असताना सामूहिक परिवारातले सगळे सदस्य आरतीसाठी आपल्याला उपस्थित राहणं अनिवार्य आहे. आता आरती झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं येते ती सेवा. सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून देईनच. तर या सगळ्यात सगळ्या सेवा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. तर तुम्हाला सेवा बघा काय काय करायचं आहे. एक माळ श्री ऋण ऋणनाशक गणेश मंत्राची करायचं आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे. एक एक वे एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. एक माळ श्रीम श्रीम हा तर माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, म्हणून ती एक माळ करायला विसरू नका. त्याच्याचबरोबर एक माळ षोडशी मंत्र जप करायचा आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा श्री विष्णूंचा मंत्र, श्री वस्त्रधारण वक्ष मुक्ता माला क्षमाक्षमम हा श्री विष्णूंचा मंत्र आहे. त्याच्याचबरोबर एक माळ श्री कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या या मंत्रांचा मंत्र जप करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे. गीतेची अठरा नावं तुम्हाला पठण करायचे आहे. त्याच वे त्याचबरोबर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. एक वेळा श्री विष्णू स्तो सहस्त्रनामचं पठण करायचं आहे आणि एक वेळा रामरक्षा पठण करायचे आहे. लक्ष्मी येणार आहे आपल्या घरात, तिच्या स्वागतासाठी या सगळ्या सेवा करणं तेवढ्या महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल खूप मोठी सेवा आहे, तुम्हाला या मंत्राचं एक एक माळ करणं नाही शक्य झालं तर कमीत कमी एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा तरी पठण करा. पण तुम्हाला मी सांगेल, जर तुम्हाला वेळ असेल आणि मला माहिती आहे आपल्याला फटाके फोडण्यापेक्षा आपल्याला सेवा करण्यात जास्त महत्त्व आहे आणि ती गोष्ट जास्त आवडते. माता लक्ष्मीला शांततासुद्धा प्रिय आहे. जोरात फटाके फोडणं या गोष्टी आवर्जून टाळा. तर इतकी सेवा करून माता लक्ष्मी तुमच्या घरात कधी प्रवेश करणार नाही.
तर बघा, कारण तिला शांतता प्रिय आहे. म्हणजे तुम्ही फटाके एवढे फोडताय आणि सेवा करताय तर माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही, कारण तिला शांतता प्रिय आहे. आता ह्या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितल्या त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन, काळजी करू नका. पण या सगळ्या सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात येणार आहे. तिला शांतता प्रिय आहे, तिला सेवा प्रिय आहे, तिला भगवान विष्णूंच्या सेवा प्रिय आहेत. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंच्या सेवा केल्या जातात त्या त्या घरात माता लक्ष्मी कधी काढता पाय घेत नाही. तर तुम्ही बघितलं, याच पद्धतीने आपल्याला घरच्या घरी अगदी साध्या आपण विधिवत पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरात आपण लक्ष्मीपूजन साजरी करणार आहोत, तर ह्या दिवशी माता लक्ष्मीला आवाज जास्त आवडत नाही, कर्कश आवाज आवडत नाही, तिला शांतता प्रिय आहे. तर घरातही शांतता राहील आणि फटाक्यांचा वापर कमी होईल. किंबहुना तुम्ही फटाके न फोडता माता लक्ष्मीची सेवा करण्यात जास्तीत जास्त वेळ घालवाल, हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा करते. बघा, कारण यांनी आपले पर्यावरणसुद्धा खराब होत नाही, त्याचीही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि अर्थात एकदम छानपैकी लक्ष्मीपूजन करायचं आहे आणि बाहेर जायचं, फटाके फोडायचं तर याचं प्रमाण कमी करावं. तुम्ही करू नका असं नाही म्हणणार, पण ते कमी करावं. त्याच्याचबरोबर लक्ष्मीपूजन झाल्यावर आपल्या घरात रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला घरात दार लावायचं नाही. अगदी खूपच अडचण असेल तर सेफ्टी डोअर लावा, पण दारं खिडक्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला संपूर्ण उघडा ठेवायचे आहेत. आणि घरात आपलं आता समजा जर कोणी बाहेर गेलं तर घरात तुम्ही कोणी तर थांबा की जेणेकरून आपल्याकडून सुद्धा व्यवस्थित सेवा घडेल आणि घराला कडी लागणार नाही. बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की लक्ष्मीपूजन होतं आणि बरेच लोक बाहेर जेवायला जातात. हे खरं तर चुकीचं आहे. आपल्या घरी लक्ष्मी आलेले आहेत, आपल्या घरी आपण देवांची पूजा केली आणि आपण बाहेर जाऊन जेवणं हे चुकीचं आहे. तर बघा, आपल्याला आपल्या घरातच संपूर्ण बारा वाजेपर्यंत लक्ष्मीपूजन झाल्यावर रात्री बारा वाजेपर्यंत दारं खिडक्या लावायचे नाहीत. शक्यतो त्याचं पालन करा. आणि अगदीच जर तुमचा सेफ साईड नसेल तर तुम्ही सेफ्टी डोअर लावू शकता, पण मुख्य दरवाजा उघडा ठेवण्याचा प्रयत्न करा. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच. झालेले स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.